आमच्या भकास डोळ्यात होत भुकेचं रगाण. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. क्रांती योद्ध्याने वाहिला आमच्या भुकेचा डोलारा. क्रांती योद्ध्याने वाहिला आमच्या भुकेचा डोलारा. रंजल्या गांजल्यांचा झाला भीमवाली खरा. रंजल्या गांजल्यांचा झाला भीमवाली खरा. आता गात नाही कुणी हो, आता गात नाही कुणी आज भुकेचं रे गाणं. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. क्रांतीभूमीवर जन लढा लढला जुमान. क्रांतीभूमीवर जन लढा लढला जुमान. जसा रान भिजवितो बळी राजा तो घामान. जसा रान भिजवितो बळी राजा तो घामान. नद्या जोडा म्हणतोया हो, नद्या जोडा म्हणतोया, बांधा म्हणतो धरणं. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. त्याच्या क्रांतीनं रे झाला माणूस माणूस समान. त्यांच्या क्रांतीनं रे झाला माणूस माणूस समान. कोकिळा आज गात नव्या क्रांतीचं गाणं. कोकिळा आज गात नव्या क्रांतीचं गाणं. त्याच्या लढाऊपणाचं हो, त्याच्या लढाऊपणाचं जग करत गुणगान. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण. आधी राहायचो उपाशी, आता तुपाशी रखाण.
जाती अंत आता करा वाट समतेची धरा. जाती अंत आता करा वाट समतेची धरा. मुक्ती कोण पथे सांगे मार्ग मुक्तीचा तो धरा. मुक्ती कोण पथे सांगे मार्ग मुक्तीचा तो खरा. सारे माणूस होऊन, हो, सारे माणूस होऊन करू जगाचं कल्याण. आधी राहायचो उपाशी आता तुपाशी खाण. आधी राहायचो उपाशी आता तुपाशी खाण. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.